नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण गुलाबाच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. तर आपण बघू शकता की आपल्याला तणांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात होत असतो. तर हा तणांचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होऊ नये म्हणून इथे वीडमॅटचा वापर केलेला आहे. ते वीडमॅटचा वापर केल्यामुळे आपल्याला दीर्घकाळापर्यंत तणांचे नियंत्रण मिळते व पिकाचे उत्पन्न घेणेही सोपे होते व तसेच खुरपणीचा खर्च वाचतो. तर हे वीडमॅट वापरल्यानंतरून साधारणपणे चार ते पाच चार ते पाच वर्ष आपल्याला कोणत्याही प्रकारचे तणनाशक फवारावे लागत नाही. फक्त जे मधी जे तण होते दोन पीक रोपांच्या मध्ये, तर तेवढंच ते तण काढून घ्यावं लागते. तसेच बाष्पीभवनही कमी होते आणि रोगराई कमी येते. तर आपण बघू शकता की हे वीडमॅटची जाडी ही चांगल्या पद्धतीची राहते आणि तणही झालेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपण जर वीडमॅटचा वापर केला तर आपल्याला तणांचे नियंत्रण करणे सोपे होते. तर याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात होतो किंवा हरळी, तर अशा पिकांमध्ये आपण या वीडमॅटचा वापर करू शकतो.